शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड झाला.
झाला शेवट हा गोड. याप्रमाणे आज आपण ताजुद्दीन महाराज यांच्याबद्दलच्या अशा काही गोष्टी बघणार आहोत ज्या तुम्हाला माहीत नसणार आहे. बी बी सी या जगद्विख्यात वृत्तसंस्थेने ही माहिती पुरवली आहे. बी बी सी मराठी या संकेतस्थळावरती ही माहिती उपलब्ध आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रसिद्ध कीर्तनकार ह भ प ताजुद्दीन महाराज शेख यांचं कीर्तन करत असतानाच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. जन्माने मुसलमान असलेल्या ताजुद्दीन महाराजांनी हिंदू धर्माचा स्वीकार केला नव्हता, पण अध्यात्माची आवड असल्याने त्यांनी लहानपणीच वारकरी संप्रदायाची जीवनशैली अंगीकारली होती. कुटुंब आणि समाजाचा विरोध झुगारून त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचा प्रसार, प्रचार आणि समाजप्रबोधन तसेच हिंदू मुस्लिम ऐक्य, सामाजिक एकता आणि एकोप्याचा संदेश दिला. गावातील भारूड आणि नाटकांपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास प्रसिद्ध कीर्तनकारपर्यंत कसा झाला? मुस्लिम कीर्तनकार म्हणून ओळखले जाणारे ताजुद्दीन महाराज होते तरी कोण? त्यांच्या जीवनपटावर टाकलेला हा एक दृष्टिक्षेप. ताजुद्दीन महाराजांचं पूर्ण नाव ताजुद्दीन नुरामत शेख. महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातील बोधलापुरी या छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. ताजुद्दीन महाराजांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी बी बी सीची टीम बोधलापुरीचे माजी सरपंच मधुकर साळवे यांच्याशी संपर्क केला होता आणि ते म्हणाले, लहानपणीच ताजुद्दीन महाराज आळंदीला निघून गेले होते. त्यांना अध्यात्माची फार आवड होती. बोधलापुरीचे ग्रामस्थ त्यांना भारूड करणारे म्हणून ओळखत होते. गावोगावी जाऊन ते नाटकांच्या माध्यमातून भारूड सादर करीत असत. एक प्रसिद्ध कीर्तनकार बनण्याचा त्यांचा प्रवास खरा गावातूनच सुरू झाला. हभप कीर्तनकार आणि गायक किशोर महाराज दिवटे हे ताजुद्दीन महाराजांना खूप वर्षापासून जवळून ओळखत होते. बी बी सी सोबत बोलताना ते सांगतात, ताजुद्दीन महाराज भारुडाच्या माध्यमातून कीर्तनाकडे वळाले. गावातच त्यांनी भारूड करायला सुरुवात केली. त्यामुळे कीर्तनाची गोडी निर्माण झाली. गेल्या चाळीस वर्षापासून ते कीर्तन करत होते. ताजुद्दीन महाराज नाथ महाराजांचं भारूड आणि गावोगावी जाऊन सोंग करत असत. मधुकर साळवे पुढे म्हणतात, ताजुद्दीन महाराज कृष्ण आणि राधेची गाणे म्हणायचे.
ते स्वतः राधा बनत असत आणि लहान मुलांना कृष्ण बनवून गायन करत असत. लहानपणापासूनच अध्यात्माची गोडी असलेले ताजुद्दीन महाराज पुढे वारकरी परंपरेशी जोडले गेले. गीता, कुराण या धर्मग्रंथाचा त्यांनी मोठा अभ्यास केला. या दोन्ही ग्रंथाच्या अभ्यासानंतर त्यांनी वारकरी संप्रदायाचा स्वीकार केला. ताजुद्दीन महाराजांना जवळून ओळखणारे म्हणतात, ताड हातगावचे तुकाबाबा हे त्यांचे आध्यात्मिक गुरु आहे. किशोर महाराज दिवटे पुढे सांगतात, वारकरी संप्रदायाच्या नियमावली अंतर्गत ते सर्व करायचे. वारकरी संप्रदायाचा वारसा त्यांनी जोपासला होता. ताजुद्दीन महाराजांची पंढरपूरची वारी कधीच चुकली नाही. नित्यनियमाने ते पंढरपूरची वारी करायचे. ताजुद्दीन महाराज चाळीस वर्षापासून वारकरी संप्रदायासोबत जोडले गेले होते. वारकरी संप्रदायाचा त्यांनी प्रचार आणि प्रसार केला. बोधलापुरी गावचे ग्रामस्थ नसीर शेख म्हणतात, ताजुद्दीन महाराजांचा जन्म मुस्लिम धर्मात झाला असला तरी त्यांनी कायम हिंदू धर्माची आणि वारकरी संप्रदायाची सेवा केली. ते जन्माने मुस्लिम असले तरी त्यांची हयात हिंदू धर्माच्या सेवेत गेली. ताजुद्दीन महाराजांनी वारकरी संप्रदायाचे संस्कार जोपासले होते. कोणताच धर्म चुकीचा संदेश देत नाही अशी शिकवण ते नेहमी कीर्तनात द्यायचे. घनसावंगी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत पोलीस कर्मचारी योगेश गायके कीर्तनकार आहेत. ताजुद्दीन महाराजांशी त्यांचा बराच वेळ संपर्क आलाय. ते म्हणतात, मुस्लिम कीर्तनकार नेमकं सांगतो काय याबद्दल लोकांमध्ये प्रचंड कुतूहल आणि उत्सुकता असायची. सुरुवातीला ताजुद्दीन महाराजांच्या कीर्तनाच्या कॅसेट निघायच्या, त्यामुळे ते हळूहळू लोकांमध्ये प्रसिद्ध झाले. मुस्लिम कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध असलेल्या ताजुद्दीन महाराजांची आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि गुजरातमध्येही कीर्तन होत होती. योगेश गायके पुढे सांगतात, ताजुद्दीन महाराजांचं कीर्तन मी बराच वेळा ऐकलंय. कीर्तनात ते हिंदू मुस्लिम ऐक्याबद्दल बोलायचे. कुराण, गीता आणि वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान सांगायचे. हिंदू धर्म आणि तत्वज्ञानाबद्दल त्यांना फार ओढ होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच जातीभेद बाळगला नाही असं ते लोकांना वारंवार सांगत होते. व्यसनमुक्ती आणि इतर विषयांवर समाज प्रबोधन आणि जनजागृती त्यांच्या कीर्तनाचा अविभाज्य भाग होते. किशोर महाराज दिवटे म्हणाले, मी अनेक वेळा ताजुद्दीन महाराजांना कीर्तनात त्यांना साथ दिली आहे. ते कायम म्हणतात, मी मुसलमान असतानाही कीर्तन करतोय, धर्म वेगळा नाही. कीर्तन करताना महाराज अनेक वेळा म्हणायचे, कीर्तन चालू असताना मला मरण आलं तर चांगलं, असं त्यांच्या जवळचे लोक सांगतात. ताजुद्दीन महाराज मध्यंतरीच्या काळात अनेक वर्ष औरंगाबादमध्ये राहत होते. मधुकर साळवे पुढे म्हणतात, आम्ही त्यांना विनंती केली होती, तुम्ही गावाकडे चला. तेव्हापासून ते गावात आले आणि त्यांनी कीर्तन सुरू केलं. गावात ताजुद्दीन महाराजांनी एक मंदिरही उभारलंय. मुस्लिम असूनही ताजुद्दीन महाराज वारकरी संप्रदायाशी जोडले गेले. लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीत लीन होत असत. कीर्तनकार आणि पोलीस कर्मचारी योगेश गायके पुढे सांगतात, सुरुवातीला त्यांच्या वडिलांकडून मोठा विरोध झाला. माहितीनुसार त्यांच्या आईने त्यांना आजोळी ठेवलं.
याच ठिकाणी त्यांचा वारकरी संप्रदाय आणि हिंदू धर्माशी संबंध आला. त्याचबरोबर ताजुद्दीन महाराजांना मुस्लिम समाजाच्या विरोधाचाही सामना करावा लागला होता. किशोर महाराज दिवटे म्हणाले, कीर्तन सुरू करण्याच्या सुरुवातीच्या काळात ताजुद्दीन महाराजांना मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागलं. मुस्लिम समाजाने भरपूर विरोध केला, पण संपूर्ण वारकरी संप्रदाय त्यांच्या पाठीशी भक्कम उभा होता. ताजुद्दीन महाराजांवर त्यांच्या जन्मगावी बोधलापुरी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पार्थिवावर हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही पद्धतीनं अंत्यसंस्कार झाले. पोलीस कर्मचारी योगेश गायके म्हणतात, अंत्यविधी मुस्लिम आणि हिंदू दोन्ही पद्धतीने करण्यात आला. दरम्यान काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, पण पोलिसांनी ग्रामस्थांना समजावून सांगितल्यानंतर अंत्यविधी शांततेत पार पडला. संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक सदानंद मोरे म्हणतात, वारकरी संप्रदाय सर्व धर्मासाठी खुला आहे. याला खूप वर्षापासूनची परंपरा आहे. एकनाथ महाराजांचे समकालीन शेख मोहम्मद महाराष्ट्रातील सर्वात मोठे मुस्लिम संत होते. ताजुद्दीन बाबांच्या आधी अनेक मुस्लिम कीर्तनकार संत परंपरेत होऊन गेले आहेत. संत साहित्याचे अभ्यासक सदानंद मोरे पुढे सांगतात की वारकरी परंपरेचा आधार भागवत धर्माचा आहे. भागवत धर्म आणि इस्लाममधील सुफी संप्रदाय यांचं अत्यंत जवळचं नातं आहे. कबीर, कमाल किंवा शेख मोहम्मद यांच्यासारखे संत असोत, या ठिकाणी धर्म येत नाही. संत साहित्याचे अभ्यासक अभय टिळक म्हणतात, भागवत धर्म आणि इस्लाममधील सुफी पंथ यांचा एकमेकांशी सुसंवाद खूप चांगला आहे. त्यामुळे ताजुद्दीन बाबांसारखा मुस्लिम व्यक्ती वारकरी संप्रदायात येऊन कीर्तनकार होऊ शकतो. ते पुढे सांगतात, देव आणि भक्ताचं नातं, उपासना, विधी, नैतिकता आणि आचरणावर भर या सुफी पंथ आणि वारकरी संप्रदायातील भक्ती विश्वातील समान गोष्ट आहे. तर ही होती ताजुद्दीन महाराज यांच्याबद्दलची तुम्हाला माहीत नसलेली माहिती. ताजुद्दीन महाराज यांचा आवाज आता आपल्याला ऐकायला मिळणार नाहीये, ते अनंतात विलीन झालेले आहे. कीर्तन मराठी परिवाराकडनं ह भ प ताजुद्दीन बाबा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
शेवट हा गोड झाला, शेवट हा झाला, शेवट हा गोड
झाला, शेवट हा गोड
वा वा वा.
शेवट हा गोड
हे
शेवट हा गोड.
देवे पुरविले कोण, देवे पुरविले कोण झाला
शेवट हा
झाला शेवट हा
गोड
झाला शेवट हा
झाला शेवट हा गोड
झाला
शेवट हा गोड
झाला शेवट हा. नाही.